संविधानानं खरंच आपल्याला भारतीय जनतेला काय दिलं आहे आणि हा संविधान इतका सेंटरला येण्याचं काय कारण आहे?
अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण संविधानाचं हे पंच्याहत्तरावं वर्षसुद्धा सुरू आहे. संविधान म्हणजे प्रजासत्ताक सांगणार, लोकांचं राज्य सांगणारा दस्तावेज आहे.
लोकांचं राज्य.
प्रजा जुन्या भाषेत नव्हे, नव्या भाषेत लोकांचं राज्य, लोकसत्ताक राज्य. त्यामुळं संविधानाचं एका शब्दात सांगायचं तर जनतेची सत्ता या देशावर येणं हे त्याचं सूत्र आहे. आता संविधानावरती आज जी काही सगळी मारामारी चालली आहे, ही मारामारी देखील एका अर्थी सत्तांमधली मारामारी आहे किंवा सत्तेसाठीची मारामारी पण आहे. त्यामुळे संविधानानं या देशातल्या जनतेला जे अधिकार दिले ते स्वातंत्र्य लढ्यातून ज्या आकांक्षा वर आल्या, जे वेगवेगळे प्रवाह वर आले, त्यांनी असं सांगितलं की आमची सत्ता म्हणून आम्हाला हे मिळालं पाहिजे. आणि त्यानुरूप एक तीस चाळीस वर्ष आपल्याला असं दिसतं की कल्याणकारी विकास, निवडणुका आणि संसदीय लोकशाही, सामाजिक न्याय आणि आरक्षण, मागासलेल्या प्रदेशांचा विकास, धर्मनिरपेक्ष पद्धतीचे व्यवहार आणि कायदे असे अनेक महत्त्वाचे बदल घडवून दिले. आणि त्यामुळे शेतीत काही बदल झाले, औद्योगिकरण झालं, अनेक पिढ्या वेगवेगळ्या समाजातल्या शिकल्या, ज्यांना पूर्वी शिकायला मिळत नव्हतं त्यांना शिकायला मिळालं. आणि भारत हा एका टप्प्यावरती जागतिक पातळीवरती एक महत्त्वाचा देश म्हणून जो पुढे येऊ शकला, आतून त्याची जी बांधणी झाली आणि भारताचा पाकिस्तान किंवा बांगलादेश झाला नाही, याचं महत्त्वाचं कारण हे आहे की संविधानानं आपल्याला अनेक महत्त्वपूर्ण तरतुदी दिल्या.